नमस्कार मंडळी, kahanitlafirastya YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मंडळी, अलिबाग ते मुंबईला जातानाचा हा माझा प्रवास आहे. बोटीने प्रवास चालू आहे मित्रांनो. हा समुद्रामधून, अथांग पसरलेल्या समुद्रामधून ही बोट मित्रांनो चालताना तुम्हाला दिसत आहे. समोर बोटीसुद्धा तुम्हाला दुसऱ्या दिसत आहेत. आणि हे पक्षी बघून मी खूप भारावून गेलो होतो. म्हटलं एक छोटासा ब्लॉग बनवावा, व्हिडिओ बनवावा. खूप प्रवासी आहेत बोटीमध्ये बसलेले. हे बघा, पक्ष्यांचा थवा आपल्याला उडताना दिसत आहे आणि ते खूप जवळ आहे. या पक्ष्यांना बोटीतली काही जण वेपर्स, कुरकुरे खायला देत आहेत. ती ताईसुद्धा तुम्हाला दिसत आहे. हे बघा, छोटा मुलगासुद्धा वेपर्स देत आहे. तो बघा किती खुश आहे तो. हा खरंच खूप आनंदाचा क्षण आहे. एवढ्या जवळ पक्ष्यांचं मी शूट करत आहे. हा माझा प्रवास आहे बोटीनं. हा मुलगासुद्धा आनंदात उड्या मारत आहे.